एक मिनिट, हां हां, रोल सर, रोल सर.
सगळे रोल आहेत.
हो सर.
मी आज अन्न व नागरी पुरवठा मंत्री म्हणून जबाबदारी घेतल्यानंतर पहिलीच विभागाची बैठक बोलवली होती आणि या बैठकीमध्ये येणाऱ्या 5 वर्षामध्ये फार वेगाने आणि अतिशय चांगलं काम उभं करावं लागणार आहे, कारण अन्न आणि नागरी पुरवठा हे विभाग म्हणजे फार महत्त्वाची सेवा देणारा विभाग आहे आणि बाकी कोण वेगवेगळ्या पद्धतीनं काही मान्य करत असेल, पण ही सेवा अतिशय व्यवस्थितपणे शेवटच्या लाभार्थ्यापर्यंत जर आपण पोचवली तर त्याच्यासारखा आशीर्वाद आणि त्याच्यासारखं पुण्य दुसरं कुठलंच नाही, हे समजणारा माझ्यासारखा एक कार्यकर्ता आहे. आणि आदरणीय मुख्यमंत्री, आदरणीय दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी ही माझ्यावर जबाबदारी दिलेली आहे. त्यामुळे या विभागामध्ये पारदर्शकता आणून शेवटच्या लाभापर्यंत आपण ज्या काही लाभ देतोय राशनचा, तो लाभ त्या ठिकाणी पोचला पाहिजे आणि ते पोचत असताना सुद्धा विभागाच्या सर्व सुविधा ह्या तेवढ्याच कार्यतत्परतेने काम करणं गरजेचं आहे. आज हे राशन पोचवण्यासाठी अवास्तव लॉजिस्टिकला लागणारा जो खर्च आहे तो कमी करून त्यातून अधिकच्या लाभार्थ्यांना कसं आपल्याला अन्नधान्य देता येईल या सर्व विषयावरती आज पहिल्याच बैठकीमध्ये चर्चा झाली आणि एक 100 दिवसाचा आमच्या विभागाचा, तसं सर्वच विभाग या ठिकाणी देत आहेत, तर सर्वच विभाग एक 100 दिवसाचा कार्यक्रम आदरणीय मुख्यमंत्र्यांना या ठिकाणी देत आहेत, तर आमच्या विभागाचाही कार्यक्रम हा 100 दिवसाचा देण्याच्या संबंधित काही सूचना आजच्या बैठकीमध्ये मी आमच्या विभागाच्या काही अधिकाऱ्यांना केल्या.
सर, रेशनिंगच्या तांदळाचा वापर आहे, रेशनिंगच्या तांदळाचा गैरवापर केला जात आहे अशी बातमी सुद्धा मी लोकशाहीने आता उघडकीस आणलेली आहे.
सर, तुमच्यावर आरोप
इडलीसाठी विशेषतः बड्या बड्या हॉटेल्समध्ये मोठ्या प्रमाणात हा साठा जात आहे रेशनिंगमधून, याला चाप कशा प्रकारे लावणार आहात?
नाही, आता ही बातमी मी ऐकली आहे आपल्या माध्यमातूनच, मी पाहिली नाही आहे पण मी ऐकली आहे. याबाबत निश्चितच आम्ही चौकशी करू.
मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा झाली, मुख्यमंत्र्यांशी काही?
नाही, मुख्यमंत्र्यांसोबत माझी चर्चा नाही. माझी बैठक आज योगायोगानं याच वेळेला होती, त्याच वेळेला आदरणीय मुख्यमंत्र्यांची सुद्धा बैठक तिथं होती, तर आमचं एक समोरासमोर नमस्कार झाला.
सर, बीड प्रकरणामध्ये अनेक आरोप होत आहेत.
सर, मराठवाड्यातील लठ्ठपणाच्या मुलांना.
एक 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 जण, एक एक जण.
तुमच्यावर सुद्धा अनेक आरोप करण्यात आलेले आहेत. संजय राऊत असतील, जितेंद्र आव्हाड असतील, थेट तुमचं नाव घेतलेलं आहे आणि तुमचा संबंध जोडला गेलेला आहे.
संजय राऊत म्हणतायत की तुमच्या मंत्र्यामध्ये आरोपी आहे.
मग आता कुणाचं काय काय ऐकू, म्हणजे मला कळालं नाही.
नाही, बीड प्रकरणामध्ये तुम्हाला जो आरोप होत आहे, संजय राऊत असेल किंवा विरोधक असतील, असं म्हणतात की मुख्यमंत्री तुम्हाला पाठीशी घालतायत.
हे बघा, एक मिनिट. पहिल्यांदा एक तर पहिल्यांदा ज्या देशमुखांची निर्घृण हत्या झाली आणि ज्यांनी कुणी हत्या केली त्यांना शासन झालं पाहिजे, ते फासावर गेले पाहिजेत, या मताचा पहिल्या दिवसापासून मी आहे. तोही शेवटी माझ्या जिल्ह्यातला एक सरपंच आहे, मलाही त्याच्या बाबतीत तेवढाच आदर आहे. आता यात जे कोण गुन्हेगार आहेत त्या सर्वांना फाशीची शिक्षा करा, मग तो कुणी असो, कुणाच्याही कितीचंही कुठल्याही जवळचा असो, अगदी माझ्याही कुणी जवळचा असो, तर त्याला सुद्धा सोडायचं नाही. हा एक व्यक्ती म्हणत असताना फक्त राजकारणापोटी माझ्यावरती काही जणांनी आरोप करणं याच्या मागे काय राजकारण असू शकतं हे आपण समजू शकता. धन्यवाद.
सर, मराठवाड्यामध्ये 28%, सर, मराठवाड्यामध्ये 28% विद्यार्थ्यांना मराठी भाषा बोलता येत नाहीये. इंग्रजी हिंदी तर दूरच राहिली. अहवाल आला आहे, मुलांना मराठी देखील बोलता येत नाही मराठवाड्यात.
मला तो अहवाल पाहावा लागेल.
सर सर भाजपचेच आमदार सुरेश धस पण तुमच्यावरती आरोप करत आहेत.
सर सर ज्या प्रकारे वाल्मिक कराड यांच्यावरती आरोप होत आहेत,
स्पेशली वाल्मिक कराड यांना घेऊन तुमच्याशी जी जवळीक होती, वाल्मिक कराड यांच्याशी तुमचे संबंध आहेत का?
एक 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 लक्षात घ्या, वाल्मिक कराडांची जवळीक सुरेश धसांच्या सोबत होती, माझ्या जवळचे तर त्या आहेतच.
आणि
त्यांच्यावरती जो गुन्हा दाखल झालेला आहे त्याचीही चौकशी पोलीस या ठिकाणी करतीये आणि त्या ठिकाणी तीही अतिशय पारदर्शकतेपणानं चौकशी झाली पाहिजे या मताचा मी आहे. त्यामुळं शासन कुणालाही पाठीशी घालत नाही. पण एखाद्याला आत्ता मलाही माहीत नाही मी कधी एवढा मोठा झालो, पण मला आणि माझ्या विरोधात सकाळी सकाळी बोलल्याशिवाय एखादा दिवस उजळत नसेल, त्याच्या पलीकडे आपण काय बोलू शकत नाही.
मीडिया ट्रायल होते सर, मीडिया ट्रायल मध्ये तुमचं नाव खराब केलं जातंय.
हे बघ, हे सरळ सरळ आहे की मीडिया ट्रायलमध्ये माझं नाव खराब करण्यासाठी अगदी मंत्रिपदाची शपथ घ्यायच्या अगोदरपासून, मंत्री म्हणून शपथ घेतल्यानंतर विभाग कुठला मिळावा न मिळावा याच्यासाठी, आणि त्याच्यानंतर बीडचं पालकमंत्री कुणी व्हावं कुणी न व्हावं, आता हा सगळा विषय मी माझ्या पक्षाचे नेतृत्व आदरणीय अजितदादांकडे आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे दिलेत. आता राहिला विषय चौकशीचा, आता चौकशी एवढ्या गतीने या ठिकाणी चालू आहे, ती लवकरात लवकरात व्हावी. आणि एवढंच नाही तर हे खुनाचं जे प्रकरण आहे ते भयंकर आहे, त्याचा फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये हा गुन्हा त्याचं चालू केला पाहिजे. लवकरात लवकर चार्जशीट या ठिकाणी झालं पाहिजे. ज्या त्या गोष्टी निष्पन्न होत आहेत त्या लगेचच कोर्टात पुढे आणून फास्ट ट्रॅकमध्ये हे प्रकरण चालू झालं
पण
अंजनाच्या
पाहिजे.
विरोधक फक्त आरोपी नाही तर.
तुमच्यावरती आरोप वाटतात.
सत्ताधारी पक्षाचे आमदार सुद्धा आरोप करतायत, त्यांच्या मागे नेमकं कोण आहे?
आता एक बघा, कोण आहे कोण नाही मला याच्याशी घेणं देणं नाही, पण कुणी ना कुणी काय आहे, नेमकं काय आहे, तर माझं असं म्हणणं आहे की माध्यमं जे आहेत, माध्यमांनी शोध घ्यावा. माध्यमांनी सुद्धा फक्त माझ्यासारख्यालाच एकट्याला मीडिया ट्रायल करून, ज्याचा की या कुठल्याही गोष्टीशी कसलाही संबंध नाही, आता या प्रकरणामध्ये मला मीडिया ट्रायल करून त्याचा उद्देश काय असू शकतो त्यांना, तर मला पूर्णपणानं समाजकारणातनं आणि राजकारणातनं उठवणं.
सर, विरोधक राजकारण काही चर्चा झाली का तुमची?
मुख्यमंत्री
ज्या प्रकारे मुख्यमंत्री असेल, अजितदादा असेल, यांच्या संदर्भात काही चर्चा झाली का? कारण सगळे प्रकरण वाढताना दिसतंय.
नाही नाही, मी जे वस्तुस्थिती जे बोलायचं, वस्तुस्थिती मी जी बोलायचं ते त्याच दिवशी बोललोय. त्यांना पूर्णपणानं सांगितलंय की यात कुणीही असेल त्याला सोडायचं नाही. ज्यांनी कुणी केलंय, ही जी हत्या करणार आहेत, ज्यांनी कुणी केलंय, निष्पन्न झाल्यानंतर त्यांना सुद्धा फाशी दिली.